नमस्कार भावांनो, बहिणींनो. ह्यांनी बघा जनावर सोडायला लागले रे. आणि हा काही गुलाबाचं फुल कसलं गोड झालं.
शेरड वाचली.
ए शर्ट उठवा रे पोरांनो. माझ्या कानातलं बघा, एक कान खांजवायला लागला म्हणून कानातलं काढून ठेवलंय. कान बुज बुज वाटायला लागलं रे माझं कान कसं तरी दिसतंय रे, आहे का नाही हो?
अगं, नवीन केलं सांगी.
आ, नवीन करताय काय? अगं बाया, माझा नवरा नवीन करायचा कानातलं. होय व, चला घे मसर बांधू आपण. मी मका टाकते घे.
आता काय 2 दिवसांनी एका म्हशीला गिरायक बघतो आणि घेऊ त्याला काय भे.
माझा नवरा माझ्यासाठी काही सकट करत नाही तर फक्त कामापुरता मामा.
ए. मग आता काढायचं काढले, नवीन घेणार नाही.
हा, कावा घ्यायचा हो?
थांब की 2-3 रोज लगेच.
2-3 दिवस.
इकडे येऊ दे.
खरं घेणार, खोटं घेणार?
100%.
हा मित्रांनो, ध्यानात ठेवा, माझा नवरा मला कानातलं घ्यायचा या.
अरे ए.
हाले गे, मी हाय गे इथं.
झाड खाय.
हाले हाले. हो.
बापच केळा खायला लागलं ती वाटलं.
अरे बापू, केळ नीट खा दे. हाले हाले.
तुला मसरा ऐक ना, ती अवघड झाले.
कशाला आवड नीट हाणते यावं. हो हो हाले हो हो हाले हो हो हाले हाले.
बाहेर.
काढा रे शर्ट, काढा पोरांनो. ओहो, म्हैस लय जेडा गर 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 फिरते वा.
येडे म्हणजे ती शाणी आहे बाबा.
ते टमाटे पशी उभा राहा ग गुडल्या. आले सोड की बाप पोरा.
अरे हात.
थांब, मी आले दम. हो हो, खा टमाटो.
अरे.
कशी म्हैस टमाटो खाते.
अरे.
काय झालं? खा ना आता.
अरे ये, भांडणं करायला लागली बस. अरे हात.
तक्रार चांगलं खेळायला लागली मसर आमच्या बाबा.
अरे हात. अरे
आले हे म्हैस, हा इकडं.
अरे
आले की बाबा.
अरे.
बापू बा कसा बराटतोय, लय येड्यावानी करतोय बापू आमचा.
अरे
चल निघ बाहेर निघ. अशी माझ्या शर्ट काढावं लागते ती मित्रांनो. आता झाड खातील रे, ध्यान ठेवा. छक. चल मारा बापू तो, चल मारा. बापूनच लावली या. कसा आहे आमच्यात कालवाई जनावरात, 5 जनावर, 10 जनावर आहे ते, पण कालवाच मुलूक बरा.
अरे
बघा ही बाप मान बघा केळ घेऊन बघा.
बापुडं.
हा पुढं.
पोरांना मोर हाड.
ए, काट्याने जाऊ दे.
ए, आणू ते काठी आणा.
अरे, मला पण आणा, मला पण आणा माझी बाई.
आबाला बी एक आणा. हाणू देता रे एखादा रपाटा.
आहे.
छाक छाक.
बघू.
कशी आहे मस्त बघा, वाटण चालले लोक.
अरे.
हले चल.
हात पाय मी फोडतो पुढे हो.
पुढे हो काय?
मग हरभरा मस्त अशी पळ पळ.
बरोबर. हले हले.
हो हो.
ओ हो. ऐशा, असं मसराच्या पुढे पळावं लागतं मित्रांनो. कशा आहे मसरातनं बघा मी पळती. हाय राहू दे आता. ओ जेवण केलं का बापू? काय खाल्लं जाऊ सांग, काय खाल्लं?
अंड्याची पोळी.
अंड्याची पोळी खाल्ली बाबा बापून.
ए, मी खरबूज आणली रे. थोडा केळ आणली.
आ बरं खरबुजा केळ आणली बघा आज ह्याच्यातनं दिगंजीतनं. हले.
मी इथं पडलो होतो.
होय. हले. काय लागा बापू, तू नीट मस्त थांबत नाही.
हनुमान बाबू हनुमान.
आ, छाक छाक.
अरे.
फिर. कशा आहे रे आमचा बघा खांडवा. माणसाचा बी खांडवा, शर्टाचा बी खांडवा, माझा नवरा बी कसा आहे बघा.
इकडे गे लोकांच्या डाव खांडवा मग.
आवा आपण राखतोय म्हणले आपलीच.
आणि अरे.
आणू केळ खा घ्या आणू. होय. गेलं दर दर माझ्या खात्यात बघा, पोरीनं काठी दिली बघा. आवा काना काना चला की व्हायचं. ओ गाणं वाजतं बघा ह्यांचं आमच्या.
जमा
बापू कुठं बसले?
आता साखळीवर पळाली तिला.
पळायला लागली.
साखळी हे शेमाशी पळवते. ती मग जरा ते मग तिला पळवते.
लय रे पोरग बोलतय मित्रांनो, का करायचं?
ताया.
वो
तिथे तयार करते
वो आ
ए चला.
बर बर.
हा. तू बघ पुढं. कुठे काय टाकली का?
चप्पल चप्पल घाल नीट, चप्पल घाल नीट.
मस्त खाय.
म्हैस खाती चप्पल.
आणि हात.
आले आले.
अगं पुढे हो की तो बघ आडवी कशी पळते पसरपणा वर जाते.
नाही ते जात.
जरा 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 धर की.
आवा बायानो, नवरा सासर वासलाय करतोय, मला का करायचं मित्रांनो? मी हाय म्हणून टिकले, एखादी गेली असती आई बापाच्या घरी.
याला काय?
हा, चांगला जागा आहे. हा हा, असलं ना हे नवऱ्याला माझ्या गाडी येत नाही, घोडं येत नाही. मग नेलं कुठे तुम्ही मला? नेलं का?
हा, ही जनावर विकतो मग नेतो.
हा, असं आवा सगळ्या दुनियात जनावर आहे ती. हाले हाले हाना रे पोरांना. हाले हाले गे हट आले हाले.
आलो तुझ्या अंग पडेल.
तिकडून हाण बापा, तिकडे चालली बघ. हा ना.
हा, बस बस बस.
हा, राहू दे आता, जाते ते वाटत. कसं आहे त्याला बघा.
मग चप्पल खाते.
अरे बापू, हे आबासारखं कसं मराठतू येत?
त्याला विचार की चप्पल खाते का नाही मग. बापा, आता हाण नको, आता ताण नको.
अरे ताण नका रे, तळ्यावर पळतेली मसर.
काय करते माहिती का, तर पळाले का होणार नाही.
मग काय तर ह्याला दाव ना दोड काय नाही, दाव दोरकाड काय नाही. पाणी बघा मग मी मित्रांनो, अजून तळ्यात पाणी आहे बघा. तुम्हाला मी त्या दिवशी धावलं होतं, अजून बी धावते मी. आता कापड धुवायला येत नाही, त्यामुळे तळ मला लय दिवस झाले मी बघितलंच नाही हो.
हाय असंच ते.
त्या दिवशी सुपारीला जाताना तेवढं बघा तळ्यापाशी आलती.
मला हात
हा हा हो गे, काय झालं या?
काठी पाहिजे, बरं धर, ये.
द्या की बायानं, रडवू नका पोरग.
5 मिनिट झाला पाहिजे. 1, 2, 3, 4, 5.
गेला म्हणली बापन बापू रपाटच मारतोय असा.
आता हाण नको लय, दमान जाऊ दे.
दमान जाऊ द्या, दमान जाऊ द्या.
आता हाण नको कसं
हाण नका रे, हाण नका. कसं आहे पाणी? एक नंबर पाणी आहे.
बंद कर की आता.
एक नंबर पाणी आहे या.
बंद कर आणि जा आता. जा घरी आता. बाय, मी
तुम्ही ना काय, मी आज जनावर राखणार आहे, तुम्ही जाता घरी.
जनावर. बंद कर.
बंद कर.
बंद कर.
हे चला हाली शिर बघा, आणून केळ टाकली बघा.
शिर टाकायचं बाबा आणू.
आणू शिळी खात नाही आमच्या आहे ना. हा. हो हो, तर चला मित्रांनो, तळ कसं वाटलं कमेंट मध्ये नक्की सांगा.